काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी काढलेल्या भारत जोडो न्याय यात्रेचे आमंत्रण वंचितचे अध्यक्ष prakash Ambedkar यांना देण्यात आले. वंचितचा india aghadi समावेशाबाबत निर्णय घ्या, त्यानंतरच यात्रेत सहभागी होण्याचा निर्णय घेईल अशी भूमिका आंबेडकर यांनी मांडली. यावर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी भाष्य केले. ते अमरावतीत पत्रकारांशी बोलत होते. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की इंडिया आघाडीत 28 पक्ष आहे. prakash Ambedkar यांना india आघाडीत यायचे असेल तर त्यांनी मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घ्यावी. prakash Ambedkar कुणाच्या निमंत्रणाची वाट पाहत आहे याची माहिती नाही, असे ते यावेळी म्हणाले. मल्लिकार्जुन खरगे यांना भेटण्यास prakash Ambedkar यांना काही अडचण आहे का, असा सवालही पृथ्वीराज चव्हाण यांनी उपस्थित केला. मित्रांनो, prakash Ambedkar हे india आघाडीत सहभागी होतील का नाही हा एक मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, prakash Ambedkar यांनी india आघाडीत सामील व्हावे किंवा स्वबळावर लढावे याबाबत आपणास काय वाटते? याबाबत तुमची मतं कमेंट्स बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. आपण भेटूया एक नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत नमस्कार.